नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
नाशिक पंचवटी परिसरातील दुर्गानगर के के वाघ कॉलेजच्या पाठीमागे अमृतधाम परिसरात आदिवासी हॉटेलजवळ बऱ्याच वर्षापासून इलेक्ट्रिकचे पूर्णपणे जीर्ण खराब झालेला पोल एका कारवर पडून कारचे नुकसान झाले. दरम्यान या कॉलनीमध्ये असे अनेक जीर्ण झालेले स्ट्रीट लाईट असून महानगरपालिकेचे कर्मचारी याकडे दुर्लक्ष करत असल्याची नागरिकांची तक्रार आहे. नशीब चमत्कार म्हणून गाडी पार्क होती म्हणून कुठल्याही प्रकारचा जीवितहानी झाली नाही व कोणालाही इजा झाली नाही. तरी परिसरात बरेच महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक यांची वर्दळ असते. तिथे कार असल्यामुळे तेथील कोणत्याही जीवाला हानी झाली नाही. तरी महानगरपालिकेने याची नोंद घ्यावी व भविष्यात अशी घटना घडू नये यासाठी तात्काळ परिसरातील अशा सडलेल्या इलेक्ट्रिक स्ट्रीट लाईटची तपासणी करून तात्काळ बदलण्याची मागणी नागरिक करत आहेत. हा electric street light Maharashtra Nandan न्यूजचे मुख्य संपादक सुनील सूर्यवंशी यांच्या कारवर पडल्याने त्यांच्या कारचे नुकसान झाले आहे. महाराष्ट्र नंदन न्यूज चोवीस तास, नाशिक, प्रसाद जोशी.